सकाळचे साडे दहा वाजता आहेत. बातम्यांचा झटपट आढावा आपण घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी काही बातम्या सविस्तर जाणून घेऊयात. Navi Mumbai तील vashi येथील व्हीसीएस सर्कल हॉटेलच्या महिलांच्या वॉशरूममध्ये मोबाईल कॅमेरा बसवल्याची धक्कादायक घटना ही उघडकीस आली आहे. पोलिसांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलंय, त्याची चौकशी सध्या केली जाते. पोलिसांनी हॉटेलमध्ये जाऊन मोबाईल ताब्यात घेतले असून पुढील तपास vashi पोलीस करत आहेत. Navi Mumbai तील व्हीसीएस सर्कल हॉटेलच्या या सगळा प्रकार आहे. महिलांच्या वॉशरूममध्ये मोबाईल कॅमेरा बसवल्याची धक्कादायक घटना या ठिकाणी घडली आहे.
रोजी अ, vashi पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका हॉटेलमध्ये वॉशरूममध्ये मोबाईल ठेवून चित्रीकरण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे तक्रार आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये आरोपीस अटक करण्यात आलेली आहे आणि आता त्याच्यावर पुढील कारवाई करत आहोत.